महाराष्ट्रातल्या प्रत्येक तरुण धनगराला आणि धनगर बांधवांना विनंती आहे, ज्या ज्या लोकांनी आम्हाला इथे येऊन पाठिंबा दिला, मग ते कुठल्याही जातीचे असो, कुठल्याही पक्षाचे असो, कुठल्याही संघटनेचे असो, तुम्हाला माहिती आहे तुमच्या भागातले ते लोक आहेत, आता त्यांना सोबत घ्या. कारण मलाही येऊन प्रत्येक जण म्हटलं, दीपक भाऊ आम्ही तुमच्यासोबत तन मन धनानं आणि प्रत्येक ठिकाणी तुमच्या खांद्याला खांदा लावून कुठं तुमच्या पुढं उभे आहोत. आता ही त्यांच्याही परीक्षेची वेळ आहे की खरंच आमचा कोणी मतासाठी वापर करतंय आम्हाला म्हणून उद्याच्या रास्ता रोकोमध्ये परिसरातले लोक, पक्षाचे नेते असतील, विविध पक्ष संघटनेचे नेते असतील, त्यांना सांगा की आता हा आमचा शेवटचा रास्ता रोको आहे, त्यांना पण तुमच्यात सामील करून घ्या. परत एकदा सरकारला विनंती करतो की आपण जी आर काढणे, महामहिम राष्ट्रपतींना शिफारस पाठवणे.